शेतकरी मित्रांनो नमस्कार. आजचा आपल्या व्हिडिओचा मुख्य विषय आहे ऊसामधील फुटवा आणि ऊसातील फुटवा येण्यासाठी नेमकं काय करावं. बरेच शेतकरी मित्र काय करतात, फुटवा येण्यासाठी नुसतीच खतं देणं किंवा फवारण्या करणं ह्या गोष्टी करतात, पण फुटवा हा त्या गोष्टीवर अवलंबून नाही. ह्या सगळ्यात महत्त्वाची गोष्ट शेतकऱ्यांनी लक्षात ठेवली पाहिजे. ऊसाचा फुटवा कशा कशावर अवलंबून आहे थोडक्यात लिस्टिंग करूया. मित्रांनो, ऊसाचा फुटवा हा व्हरायटीवर अवलंबून आहे. तुमच्या मातीमध्ये उपलब्ध असलेल्या मूलद्रव्यावर देखील ऊसाला फुटवा किती होणार आहे हे अवलंबून आहे. तुम्ही वेगवेगळी करत असलेली ॲग्रोनॉमिकल प्रॅक्टिसेस ही सुद्धा ऊसाच्या फुटव्यासाठी कारणीभूत ठरतात. त्यासोबत वातावरणातील बरेच घटक ऊसाच्या फुटव्यासाठी कारणीभूत आहेत. आता महत्त्वाची गोष्ट, ऊसाच्या फुटव्यासाठी काय गोष्टी महत्त्वाच्या आहेत. सगळ्यात पहिला जर ऊसाच्या फुटव्यासाठी काय महत्त्वाचं असेल तर सूर्यप्रकाश. सूर्यप्रकाश अतिशय महत्त्वाचा आहे. चांगला जर सूर्यप्रकाश असेल तर अन्न चांगल्या पद्धतीनं फास्ट तयार केलं जातं आणि ऊसाला फुटवा यायला चांगली मदत होते. दुसरी गोष्ट, वातावरणाचं टेम्परेचर. तीस ते बत्तीस तेहतीस डिग्रीपर्यंत तुमचं जर वातावरणाचं टेम्परेचर असेल तर ह्या वातावरणामध्ये ऊसाची वाढ चांगल्या पद्धतीने होते आणि ऊसाला फुटवा चांगल्या पद्धतीनं यायला मदत होते. मातीमध्ये पोरॉसिटी किती आहे किंवा सॉईलमध्ये एरिएशन किती आहे हे सुद्धा फुटव्यासाठी अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. जर मातीमध्ये एरिएशन चांगलं नसेल आणि मातीमध्ये हवा खेळती राहत नसेल, माती कायम चिकन मातीसारखी घट्ट होऊन बसते किंवा पाणी साठतंय, अशा परिस्थितीमध्ये तुमच्या ऊसाला फुटवा योग्य पद्धतीनं होणार नाही. पुढची महत्त्वाची गोष्ट, ऊसामध्ये बॅलन्स न्यूट्रियंट चा चा ॲप्लिकेशन हे महत्त्वाचं आहे. म्हणजे काय, फुटव्यासाठी नायट्रोजन आणि फॉस्फरस अतिशय महत्त्वाचा आहे आणि फुटवे आल्यानंतर ते जर जास्त जगवायचे असतील तर तुमच्या शेतामध्ये पोटॅशची मात्रा योग्य पद्धतीने असणं गरजेचं आहे. याचा वापर योग्य पद्धतीने आपल्याला सुरुवातीच्या स्टेजमध्येच करावा लागेल तरच फुटवा योग्य पद्धतीने येईल. तिसरी महत्त्वाची गोष्ट, ऑक्झिन्स आणि सायटोकायनिन्स याचा बॅलन्स ऊसामध्ये योग्य पद्धतीने असला पाहिजे. बरेच शेतकरी आता ऑक्झिन सायटोकायनिन्स वर्ण देण्याचा प्रयत्न करतात, पण त्याची लेवल किती ठेवावी, किती पी पी एममध्ये द्यावं हे माहीत नसल्यामुळं मग गडबड होते. त्यामुळं महत्त्वाची गोष्ट लक्षात काय ठेवायची आपल्याला, ऑक्झिन्स आणि सायटोकायनिन्सचा बॅलन्स आपल्याला योग्य पद्धतीने करता आला पाहिजे. महत्त्वाची गोष्ट तुम्ही बघितलं तर ह्या ऊसाचा अजून आपण जेठा काढलेला नाही. हा जेठा काय करतोय, हा जेठा बाजूच्या कोंबांना सप्रेस करतोय, कारण अपायकल डॉमिनन्स नावाची एक गोष्ट असते. त्यामुळं काय होते, त्याची जेठेची शिरजोरी जास्त प्रमाणात वाढते. मग ह्याच्यामध्ये आपल्याला काय करावं लागतं, हा जो जेठा आहे हा जेठा जर आपण समजा काढूनच टाकला तर आपल्याला फुटवा चांगल्या पद्धतीने यायला मदत होते. अशा पद्धतीने हा जेठा आपल्याला काढून टाकणं गरजेचं आहे, तरच आपल्याला फुटवा योग्य पद्धतीनं आपल्या शेतामध्ये यायला मदत होणार आहे.
हे महत्त्वाचे सगळे फॅक्टर्स आहेत ऊस पिकामध्ये फुटवा येण्यासाठी. ऊस पिकामध्ये नत्राची मात्रा आणि फॉस्फरसची मात्रा मात्रा सुरुवातीच्या अवस्थेमध्ये देणं गरजेचं आहे. फुटवा किती दिवसापर्यंत ऊसाला येऊ शकतो? तीस दिवसापासून ते एक ऐंशी दिवसापर्यंत ऊसाला आपल्याला आपण फुटवे काढू शकतो. आणि त्याच्यानंतर एकशे वीस दिवसापर्यंत कारखान्याला जाणारे किती ऊस आहेत त्या ऊसाची संख्या आपली ठरते, फायनल ठरते. त्यामुळं ऊसामध्ये तुम्ही जर गणित बघितलं तर फुटव्याचं गणित सुरुवातीच्या ह्या अवस्थेमध्येच आपल्याला मेंटेन करणं गरजेचं आहे. एवढे सगळे फॅक्टर ऊसाच्या फुटव्यासाठी काम करतात. मग काय, पाऊस जास्त झाला, वातावरण एकदम ढगाळ आहे, पाणी शेतामध्ये साठून राहिलं आहे, जमीन कडक असेल. आता ही जमीन जी आपण बघताय ह्या जमिनीमध्ये जवळपास आज साठ पासष्ट दिवस झालेत, पण आपण मशागत ऊस काढून ऊस केलेला लगेच, त्याच्यामुळं जमिनीची मशागत व्यवस्थित झाली नव्हती, त्यामुळे फुटव्याला आपल्याला त्रास झाला ह्या शेतामध्ये. तर हे एक उदाहरणच आपल्या पुढं आहे. मी सांगितलेल्या एवढ्या सगळ्या गोष्टी तुम्हाला फुटव्यासाठी लक्षात ठेवूनच काम करावं लागेल. आता आपण गन्ना मास्टरच्या माध्यमातून फुटव्यासाठी काही बर्ड इनिशिएटर्स वगैरे आपण फवारणीतनं देतोय, त्याचाही वापर फायदा चांगल्या पद्धतीने होतोय. पण बाकीच्या महत्त्वाच्या गोष्टी ज्या सांगितल्या त्या जर आपण योग्य पद्धतीनं कर केल्या तर ऊसामध्ये फुटव्याची समस्या येणार नाही. वातावरण अतिशय महत्त्वाचं आहे ऊस पिकामध्ये. फुटवा जर आपल्याला योग्य पद्धतीने हवा असेल तर वातावरणच चांगलं असणं, लाईट इंटेन्सिटी चांगलं असणं, जमिनीमध्ये पाण्याचा निचरा चांगल्या पद्धतीनं होणं, ह्या सगळ्या महत्त्वाच्या गोष्टी. आणि त्यानंतर नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅशचा योग्य वापर. त्याचसोबत काही मायक्रोन्युट्रिएंट पण आहेत झिंकसारखं की जे फुटव्याची वाढ व्हायला किंवा फुटवा इनिशिएट करायला मदत करतं, अशा मायक्रोन्युट्रिएंटचा देखील वापर योग्य पद्धतीने करणं गरजेचं आहे. येऊन जाऊन सगळं कशावर येतं आहे? दोनच गोष्टी, एक वातावरण आणि एक जमिनीची ताकद, तयारी, हे जर व्यवस्थित असेल आणि ऊसाची व्हरायटी कुठली वापरत आहे, या तीन गोष्टी महत्त्वाच्या. चांगलं बियाणं असेल, रोप योग्य अंतरावर लावणं, बरेच शेतकरी रोप खोल लावतात, रोपावर जवळपास दोन ते तीन बोटच माती पडली पाहिजे, तेवढीच माती पाहिजे तर फुटवा वरच्या वर स्टेजमध्ये लगेच आपल्याला येऊ शकतो. एवढ्या सगळ्या गोष्टी जर केल्या तर फुट तुमच्या शेतामध्ये फुटव्याला प्रॉब्लेम येणार नाही. गन्ना मास्टरचं किट आपण ह्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवूनच तयार केले, त्याचा वापर जरूर करा, त्याचा फायदा तुम्हाला ऊसाच्या उत्पादनामध्ये होईल. भेटू परत चला नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत ऊस शेतीचं नियोजन योग्य पद्धतीनं करा. काही शंका असतील तर गन्ना मास्टरला फॉलो करा.